आज महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील तीर्थ या ग्रामामध्ये असलेला वैराग्यधाम पूर्व जगद्गुरु सिद्धेश्वरलिंग शिवाचार्यांच्या समाधीस्थान, हे स्थापना वैराग्यधामाची स्थापना त्यांनी असतानाच 2005ला स्थापन केलेलं आहे. पण बांधकाम वगैरे त्यांचे त्यांचे राहत होते आणि 2010ला त्यांची अंत्यक्रिया झाले, त्याचवेळी संकल्पना केलं होतं. हा 65 वर्षी त्यांना झाले होते. त्या समाधीच्या वेळी आम्ही संकल्प केलो 65 रूम बांधावा, बांधून हे भक्त लोकांसाठी सुविधा करावं. आणि धर्मकर्म संयोजनाच्या उद्घाटनाप्रसंगी करोना लागल्यामुळे ते अपूर्ण राहिलेलं होतं. आता त्यांच्या समाधीवर रंभापुरी जगद्गुरूंच्या हस्ते लिंगस्थापना झालेली आहे आणि पुन्हा आता होणारे 16 तारीखला रंभापुरी जगद्गुरू आणि केदार जगद्गुरूंच्या हस्ते मूर्ती प्रतिष्ठापना कलशारोहण समारंभ संपन्न होणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये आज त्या सुयोजनेकरता एक कमिटी स्थापन झालेला आहे. त्याच्यामध्ये इथं असलेले सर्व कमिटीमध्ये मूर्ती स्थापना प्रतिष्ठापना समितीचे आताच आपलं बोलले इथं आलेले आपला मेत्रे साहेब आणि ओमशेठ माजी आमदार माजी मंत्री एकनाथराव मोठे व्यापारी नांदेडचे, माजी महापौर किशोर स्वामी आणि कंधारचे नांदेडचे माजी सभापती बालाजी पांडागळे, आप्पासाहेब पाटलांतरी या जिल्ह्याला तर इथंच आहे आणि कुलस्वामी जवळच आहे, याचा काही परिचय करायची आवश्यकता पडणार नाही. त्याचप्रमाणे मुंडेजी कळंबचे आपले गुरुनाथ बडुरे आणि लक्ष्मणराव उळेकर या ट्रस्टच्या सेक्रेटरी लक्ष्मणराव उळेकर आहेत आणि तसंच माधवराव आपला काळेकर नांदेड, तसेच तुळजापूर उस्मानाबादचे श्रीकांत साखरे आणि तसेच आपल्या तुळजापुरी तोडकरीचे आता जास्त संबंध सुरुवातीला होतं, आता वाढत चाललेला आहे. आता त्यांचे सहकार्य तर मिळालेच. हे सगळ्यांनी सगळी समितीच्या आज एक बैठक घ्यावा, नियोजन तयार करून द्यावा आणि महाराज अनेक महाराज लोक येतात भारतातले, जगद्गुरू येतात आणि अनेक मंत्रीगण येतात आणि हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत भक्तगण येणार आहेत. एक भव्य दिव्य कार्यक्रम यांनी म्हणत तरी 20-25 हजार, आम्हाला वाटतं की 50-50 हजार पब्लिक इथे येतील. त्याची प्रसादाची व्यवस्था समिती नियोजन करतील आणि मंटपाचे नियोजन करतील. इथले आताच लगेच आपल्या इथले आमदार जगदीश राणा बी येणार आहेत आणि अनेक खासदार सगळे मंत्री, अनेक काल आम्ही आंध्रातून येताना अनेक मंत्रीगणाला सुद्धा कर्नाटक, बेंगळूर, म्हैसूर आणि आंध्र प्रदेश, महबूबनगर करत करत इथं पोहोचलोय 15 दिवसात. आणि अनेक लोक भक्तगण बी येणार आहेत, मंत्रीगण बी येणार आहेत. आणि हिमालयातून पहिलेचे आमदार, मंत्रीगण, मुख्यमंत्री इथे येतील. अशा पद्धतीने होत असलेला कार्यक्रम हा एक तुळजापूरमध्ये संपूर्ण भारताला एक मॉडेल होऊन असं याची अपेक्षा आहे. आणि अपेक्षा करण्याकरता संपूर्ण भारत अपेक्षा करता आणि तुम्ही बसले तुमच्या हातात आहे. यांनी सेवा समर्पण करीत आहेत, कोणी अन्नदानांना, मंटपदानांना सगळं काय, तुम्ही प्रचार रूपानं सेवा अर्पण केले तर ते केदारनाथ निश्चित संतुष्ट होतील आम्हाला वाटत आहे. आणि तुमचं नाव त्या केदारपर्यंत पोहोचेल. आपल्याला एक दिवशी केदारला सुद्धा केदारनाथ बोलून घेतील. आम्ही 2 महिने तिथंच असतो, दार आम्हीच काढतो, आम्हीच बंद करतो. 6 महिने त्याच्यावरला मुकुट आमच्या डोक्यावर असते, नंतर अक्षय तृतीयापासून दिवाळीपर्यंत त्यांच्या डोक्यावर असते. अशी एक परंपरा हिमालयाच्या टोक्यावर या दक्षिण भारतातलंच हमेशा होत आलेले. आम्ही 324वे रावल जगद्गुरु, रावल म्हणतात, राजगुरु म्हणजे रावल, जगद्गुरु म्हणजे धर्मगुरु, अशी परंपरा आहे. आणि तिथं राजधानीमध्ये तिलक देतात. टिहरी नरेश ते दरबार हॉलमध्ये आम्हाला पट्टाभिषेकच्या वेळी म्हणजे 25 वर्षाच्या पूर्वी तिलक देऊन हे ड्रेस नसते आम्हाला, चुडियोदार पैजाम, शेरवानी कोट, सोन्याचे कंगन, पेटा, मोतीचे हार हा राजाने देऊन आजपर्यंत परंपरा आहे, अनादी काळापासून, हजारो वर्षापासून अशी असलेला त्या दिवशी केदारनाथच्या त्या दिवशी म्हणून भारत सरकारच्या गॅजेटमध्ये आमचं नाव 324 नोंद झालेलं आहे. अशा प्रकार असलेला हिमालयाच्या टोक्यातला जो शक्ती वाढलेला आहे, तशीच इथं तरी शक्ती आहेच आहे. आपल्या तुळजाभवानीची शक्ती आहेच आहे, एक महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी आहे, तरी पण त्याच्या हिमालयासारखं याच्याही उंच देशभर व्हावा म्हणून हा कार्य होत असेल असं एक आभास होतो. नेपाळमध्ये आम्ही 1 महिना होतो, तिथेही तुळजाभवानीचे मंदिर आहे, तिथं आम्ही गेलो होतो. त्यासाठी योगायोगानं हे प्राप्त झालेला हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि आता त्या कार्यक्रमाची जशी आताच आप्पासाहेब पाटीलांनी सांगितले, मेत्रे साहेबांनी सांगितले, त्याप्रमाणे प्रचार आणि प्रसार एक प्रकारच्या संपूर्ण भारतावर याचा सुगंध वाढवावा अशी निश्चित रूपानं हा स्थान एक प्रकार उज्ज्वल स्थान होऊन संपूर्ण समाजाला हितकारी, इथं पक्षपात नाही, जातपात नाही, सर्वांना एक प्रकारचा एक धाम म्हणजे जीवनाची धाम आहे, अशी एक प्रकारची त्यांना आशीर्वाद घेण्याकरता कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याकडे निश्चित रूपाने आपण याची एक प्रकारच्या भारतभर सुगंध तुम्ही वाढीत म्हणून अपेक्षा बाळगून हा 2 शब्दाला आम्ही विराम देत आहोत. ओम शांती शांती.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.